आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या बाबतीत पप्पू उर्फ राहुल गांधी यांनी जे बेताल वक्तव्य केलं आहे आणि हे नरेंद्र मोदीजींचा तर अपमान आहेच त्याचबरोबर देशभरातील पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असलेला जो ओबीसी समाज आहे जो कष्टकरी आहे आणि ज्याचा भारताच्या घडणघडणीमध्ये मोठा योगदान आहे अशा या ओबीसी समाजाचा त्यांनी जो अपमान केला आणि नरेंद्र मोदी हे केली नाहीत अशा पद्धतीने बोलून त्यांनी त्यांची आणि काँग्रेसची ओबीसी बद्दलची त्याच्या मनाची घृणा आहे आणि जे रोष आहे ते, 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 ते एकंदरीत आज त्यांनी त्याच्या भाषणातून दाखवून दिलंय मला तर राहुल गांधीला सांगायचं आहे की आज देशाचा पंतप्रधान एक सामान्य कुटुंबातला तेलिसमाजाला झालाय हे ते तुम्हाला कुठेतरी आहे कारण आजपर्यंत या गांधी घराण्याने या देशावर राज्य करून या देशाचं आजपर्यंत लुटमारी करण्याचं काम केलं आणि सोन्यात चमचा घेऊन आलेल्या राहुल गांधीला नरेंद्र मोदीजींसारखा एक सामान्य तेली कुटुंबातला ओबीसी समाजातला प्रधानमंत्री झालेला या ठिकाणी पाहलं जात नाही म्हणून त्यांनी अशा पद्धतीने ओबी समाजाच्या बाबतीमध्ये आणि नरेंद्र मोदींच्या बाबतीमध्ये बेताल वक्तव्य करून त्यांचं जे ओबीसी समाजाबाबतीतलं जे, जे रोष आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे पण मला त्या राहुल गांधीला ते काँग्रेसला हेच सांगायचं आहे सा की येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये हा ओबीसी समाज आणि एकंदरीत पूर्ण बहुजन समाज त्या ठिकाणी या काँग्रेसच्या विरोधात जाऊन त्यांना त्यांची जागा दाखवेल चव्वेचाळीसच्या चार जागा सुद्धा तुमची येणार नाहीत ही तुमची स्थिती आम्ही आल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि माझ्या दोनशेवर संपतो आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा